कोरोना काळात केलेलं धडाडीचं काम, लोकांच्यात मिसळण्याची त्यांची कला आणि साधासुधा राजकारणी म्हणून ज्यांची ओळख आहे ते पारनेरचे राष्ट्रवादीचे आमदार Nilesh lanke. मागील 2-3 महिन्यांपासून Nilesh lanke हे अजितदादांची साथ सोडून शरद पवारांसोबत जाणार अशी चर्चा रंगली होती. मात्र आज Nilesh lanke यांच्या घराबाहेर tutari वाजली आणि उभ्या महाराष्ट्राला जो काही संदेश द्यायचा होता तो अखेर गेलाच. Nilesh lanke यांनी अखेर राष्ट्रवादी शरद पवार गटात शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यामुळे लंके जर का शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार राहिले तर दक्षिण नगरमध्ये याचे काय परिणाम पाहायला मिळतील? लंके यांची उमेदवारी अप्रत्यक्षपणे रोहित पवार आणि राम शिंदे यांना कशी अडचणीत आणू शकते? विखे पाटील पितापुत्रांना पुरून उरून लंके शरद पवारांचे खासदार बनतील का? याच टेक्निकल गोष्टी थोड्या प्रॅक्टिकल पद्धतीने समजून घेऊयात. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Nilesh lanke जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालंच तर काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. राजीनामा देऊन कोणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला मी पक्षात घेतलं, मनापासून आधार दिला, विकास कामांसाठी भरपूर निधी दिला. कालच मी त्याला नीट समजावून सांगितलंय, पण काहींनी त्याच्या डोक्यात हवा भरली की तू खासदार होशील. आमदार Nilesh lanke शरद पवार गटात जाणार का या प्रश्नावर अजितदादांनी दिलेली ही सविस्तर पण तितकीच संतप्त प्रतिक्रिया. यातला शब्दनशब्द बोलताना अजितदादा थोडेसे चिडलेले पाहायला मिळाले. यानंतरच्या आलेल्या बातम्यांमुळे लंके यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातला प्रवेश फिक्स समजला गेलाय आणि दिवस मावळताना निलेश लंकेंनी अखेर तुतारीला साथ दिलीच. Nilesh lanke यांनी उचललेले हे पाऊल दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाचं सध्याचं समीकरण बदलायला पुरेसं आहे. निलेश पारनेर पुरता पॉप्युलर म्हणून काम करू शकतो, पण बाकीच्या मतदारसंघामध्ये तो समजतो इतकी निवडणूक सोपी नाहीये. 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावरून पारनेरमध्ये आमदारकी मिळवलेल्या Nilesh lanke यांची महाराष्ट्राला तशी फारशी ओळख नव्हती. मात्र आपल्या पहिल्याच टर्मच्या शेवटाला येताना Nilesh lanke हे नाव उभ्या महाराष्ट्राला ठाऊक झालंय. आमदार म्हणून कुठला लवाजमा नाहीये. मंत्रालयापासून ते मतदारसंघात ते अगदी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून वावरतात. चटणी भाकरी खातात, सर्वसामान्यांच्यात मिसळून ते आपले प्रश्न समजावून घेतात. विशेषतः कोविडच्या काळात त्यांनी जे काम केलं त्याची उभ्या महाराष्ट्राने दखल घेतली. मात्र हेच Nilesh lanke राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजितदादांसोबत केले. आधी शिवसेनेत असलेल्या लंके यांना राष्ट्रवादीत घेण्यापासून ते त्यांना मतदारसंघात बळ देण्यापर्यंत अजितदादांचा मोठा वाटा आहे असं बोललं जातं. राष्ट्रवादीत फूट पडली, लोकसभेची तयारी सुरू झाली, इथपर्यंत सगळं ठीक होतं. दक्षिण नगरमधून Nilesh lanke इच्छुक आहेत अशी कुरकुर अधूनमधून कानावर पडायची, मात्र त्याची तीव्रता फारशी नव्हती. मात्र मागील काही आठवड्याभरात Nilesh lanke राष्ट्रवादी तू राष्ट्रवादी अशी घरवापसी करणार असं बोललं गेलं. सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात याची मोठी चर्चा झाली होती. मात्र लंके यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा हवेतच विरून गेल्या. मात्र Nilesh lanke यांची खासदारकीची तीव्र ओढ आणि राजकीय इच्छाशक्ती त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. नगरच्या राजकारणात विखे पाटलांसारख्या खासदारकीचा पर्याय असताना महायुतीत ही जागा अजितदादांना सुटेल याची सुतराम शक्यता नव्हती आणि हाच गॅप ओळखून Nilesh lanke यांनी आता शरद पवार गटाचा रस्ता धरलाय... त्यामुळे येत्या काळात Nilesh lanke हे शरद पवार गटाकडून दक्षिण नगरमध्ये खासदारकीच्या रिंगणात दिसले तर आश्चर्य वाटणार नाही... Nilesh lanke यांना तिकीट भेटून ते खरंच खासदारकी लढवतील का हे आपल्याला काही मुद्द्यांच्या आधारे समजून घ्यावं लागेल... यातला सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे दक्षिण नगरचं राजकारण... काँग्रेसने निर्विवाद वर्चस्व गाजवल्या नगरवर 2009 साली दिलीप गांधी यांच्या रूपानं भाजपचा प्रवेश झाला आणि नगर भाजपचाच बालेकिल्ला बनून गेला... राधाकृष्ण विखे पाटलांसारखा काँग्रेसचा पहिल्या फळीतील नेता असताना देखील नगरची खासदारकी काँग्रेसला जड जात होती... अशातच 2019च्या निवडणुकीत ही जागा आपल्या मुलाला म्हणजेच सुजय विखे पाटलांना सुटावी यासाठी विखे पाटलांनी बोलणी सुरू केली होती... मात्र याला विखे पाटील विरुद्ध शरद पवार या इतिहासातल्या जुन्या संघर्षाचं ग्रहण लागलं होतं... सुजय विखेंना नगरची जागा सोडणार का असा थेट सवाल जेव्हा शरद पवारांना विचारण्यात आला तेव्हा दुसऱ्यांच्या नातवंडांचे लाड पुरवायला मी इथं बसलो नाही असं म्हणत त्यांनी विखे पाटील पितापुत्रांना स्पष्ट इशारा दिला होता... काहीही झालं तरी नगरची ही जागा सुजय विखेंना सोडायची नाही असा हट्ट शरद पवारांनी आघाडीच्या समोर मांडल्याचं बोललं जातं... भविष्यातील राजकीय करिअरचा विचार करता विखे पाटील पितापुत्रांनी अखेर भाजपची वाट धरली... निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षप्रवेशामुळे सुजय विखेंना तिकीट देखील मिळालं आणि ते खासदार झाले... Sujay vikhe Patil हे खासदार झाले खरे, मात्र मतदारसंघातील अनेक स्वपक्षातील आणि विरोधी पक्षातील स्थानिक नेत्यांचा त्यांनी रोष ओढवून घेतला... बबनराव पाचपुते, राम शिंदे, रोहित पवार आणि Nilesh lanke हे सगळेच बडे नेते सुजय विखेंच्या विरोधात जाहीर नाराजी व्यक्त करू लागले होते... त्यामुळे 2024च्या निवडणुकीत विखे पाटलांच्या प्रस्थापित राजकारणाला धक्का लागू शकतो याची जाणीव सर्वांनाच झाली होती आणि यातूनच सर्वांना दिल्लीचे दरवाजे दिसू लागले होते... मात्र आघाडी आणि युतीच्या राजकारणामध्ये विखे पाटील लोकसभेचे प्रबळ दावेदार असताना आपल्याला तिकीट मिळेल अशी आशा धूसरच होती... मात्र महाविकास आघाडीकडे या जागेसाठी म्हणावा तसा ऑप्शन नव्हता... रोहित पवार यांनी आधीच आपण खासदारकी लढवणार नाही हे क्लिअर करून टाकलं होतं... त्यामुळे आघाडीतला हा स्पेस लक्षात घेऊन Nilesh lanke यांनी हा धडाडीचा निर्णय घेतलाय असं आपल्याला म्हणता येऊ शकतं... सुरुवातीपासूनच Nilesh lanke यांची खासदारकीची राजकीय महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये... त्यात राष्ट्रवादीचा शरद पवार गट असल्यामुळे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेल्याचा फारसा निगेटिव्ह इम्पॅक्ट त्यांच्या मतदारसंघात बसणार नाहीये... एकेकाळचा काँग्रेसचा असणारा हा बालेकिल्ला राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जाण्यानं हातातून निसटून गेलाय... दुसरीकडे शिवसेनेचा या मतदारसंघात म्हणावा तसा जम नाहीये... मागील वर्षी राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप यांनी सुजय विखेंना आव्हान दिलं होतं, मात्र ते सध्या Ajit Pawar गटात गेल्यामुळे Nilesh lanke यांच्यासाठी एकच पर्याय खुला होता, तो म्हणजे शरद पवार गटात जाण्याचा... त्यामुळे लंकेंना दक्षिण नगरची उमेदवारी मिळाली तर येत्या काळात लंके विरुद्ध विखे पाटील अशी कट टू कट निवडणूक उभ्या महाराष्ट्राला बघायला मिळेल याचे चान्सेस जास्त आहेत...
पक्षप्रवेशावेळी Nilesh lanke यांचा नॉर्मल चेहरा पाहता त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळण्याचा शब्द दिल्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे पहिल्याच टर्ममध्ये आमदार होत पॉप्युलर झालेले Nilesh lanke 2024च्या संसदेत पाहायला मिळाले तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. बाकी Nilesh lanke यांची राजकीय कारकीर्द फार इंटरेस्टिंग राहिलेली आहे. Nilesh lanke हे जरी सध्या राष्ट्रवादीमध्ये असले तरी त्यांची राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेतून झाली होती. वयाच्या 15व्या वर्षी शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून त्यांनी कामाला सुरुवात केली होती. याच काळात त्यांनी आपल्या गावात मोठा जनाधार मिळवला होता. हंगा गावची ग्रामपंचायत देखील त्यांनी जिंकली होती. पण 27 फेब्रुवारी 2018 मध्ये झालेल्या एका वादामुळे त्यांना शिवसेनेतून काढण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी Nilesh lanke प्रतिष्ठानच्या मार्फत सामाजिक काम करण्यास सुरुवात केली होती. शिवसेनेतून काढल्यानंतर Nilesh lanke यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. 2019ची विधानसभा निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीकडून लढवली आणि ते निवडून देखील आले होते. त्यामुळे ग्रामपंचायतीपासून राजकारणाची सुरुवात करणाऱ्या Nilesh lanke आता विखे पाटील यांच्या सत्ता केंद्राला धक्का लावत शरद पवार गटातील मोजक्या खासदारांपैकी एक असणार का? तुमचं मन काय सांगतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.